दिवाळी सुट्टीत दाजीपूर अभयारण्य बंदच; सफारी तात्काळ सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा गोकुळ संचालक अभिजीत तायशेटे यांचा इशारा. महाराष्ट्रात सर्वत्र दिवाळीच्या सुट्टीत पर्यटन जोमात सुरू असताना कोल्हापूर जिल्ह्यातील रानगव्यांसाठी प्रसिद्ध असलेले एकमेव दाजीपूर राधानगरी अभयारण्य सफारीसाठी अद्यापही बंद असल्याने तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी स्थानिक पर्यटन व्यावसायिक व जीप धारकांसह वन्यजीव विभागाचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. अभयारण्यातील जंगल सफारी तात्काळ सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अभिजीत तायशेटे यांनी दिला.
राज्यातली सर्व अभयारण्य सुरू झाली आहेत, फक्त अपवाद आपल्या राधानगरी दाजीपूर अभयारण्य वन्यजीव विभागानं अद्याप सुरू केलेलं नाही पर्यटकांसाठी. खरं तर बघायला गेलं तर दिवाळीच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात राज्यभरातून पर्यटक राधानगरी अभयारण्याला भेट देत असतात, परंतु 1 तारखेचं कारण सांगून अभयारण्य सुरू केलेलं नाही, त्यामुळं मोठ्या प्रमाणात येणारे पर्यटक यावर्षी थांबलेले आहेत. तसं बघायला गेलं तर यावर्षी आज धबधब्याकडे येणारे जे पर्यटक होते, राऊतवाडी धबधब्याला किंवा परिसरातल्या ज्या धबधब्यांना भेट देणारे पर्यटक होते, त्यामध्ये 50%पेक्षा जास्त घट झालेली आहे. त्यामुळं आधीच व्यावसायिक खूप अडचणी आलेल्या आहेत या परिसरातले. आणि आता जर बघितलं तर गैबीपासून दाजीपूरपर्यंत जे काही आमचे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जे प्रवासी गाड्यांची वाहतूक करणारे जे लोक आहेत, पर्यटकांची वाहतूक करणारे ज्या काही वाहनधारक आहेत, त्या सगळ्यांचं मोठं नुकसान ह्या निर्णयामुळे झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर हे अभयारण्य जर दिवाळीत सुरू झालं असतं तर राज्यभरातले मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आले असते आणि छोट्या व्यावसायिकांचा देखील यामध्ये फायदा झाला असता. परंतु वन्यजीव विभागाने केलेली कृती ही अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सर्व राधानगरी परिसरातील, दाजीपूर परिसरातील ग्रामस्थ या त्यांच्या कृतीचा निषेध करतोय.
यंदाच्या दिवाळी सुट्ट्यांमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक कोल्हापूर जिल्ह्यात दाखल झाले आहेत. दाजीपूर अभयारण्य हे जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन आकर्षण असून पावसाळा संपल्यानंतर दरवर्षी या काळात अभयारण्य सफारीसाठी खुले होते. मात्र यावर्षी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येही अभयारण्य बंद असल्याने स्थानिक पर्यटन व्यावसायिक आणि जीप चालकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. राज्यातील इतर पर्यटन स्थळे पूर्ण क्षमतेने सुरू असताना कोल्हापूरच्या पर्यटनाची लाईफलाईन असलेले दाजीपूर अभयारण्य सफारीसाठी बंद ठेवणं हे अन्यायकारक आहे, असे ते म्हणाले. दाजीपूर आणि राधानगरी येथील पर्यटन व्यावसायिक व जीप धारकांनी वन्यजीव विभागाच्या या धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पर्यटकांना केवळ तलावाच्या परिसरातून परतावे लागत असल्याने त्यांची निराशा होत आहे. तसेच स्थानिकांच्या रोजगारावरही याचा विपरीत परिणाम होत आहे. अभिजीत तायशेटे आणि स्थानिक व्यावसायिकांनी वन्यजीव विभागाला इशारा दिला आहे की पर्यटकांचे हित आणि स्थानिकांचा रोजगार लक्षात घेऊन जंगल सफारी तात्काळ सुरू करावी. जर वन विभागाने या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
यावेळी अभिजीत तायशेटे, सुभाष पाटील, विश्वास राऊत, सूर्यकांत सावंत, सतीश नरसाळे, राजू तांबे, सूर्याजी पाटील, कृष्णात पाटील, सिद्धेश मोरसकर, राजू मोरसकर, प्रकाश चव्हाण, सुरेश बचाटे, अभिषेक पाटील, अभिषेक चाळके व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.